हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. नमस्कार मंडळी, मी आशिष लाड. यूट्यूबवर माझं निसर्गयात्री आशिष लाड या नावाने एक चॅनल आहे. बाय प्रोफेशन मी बँकर आहे. एका शासकीय बँकेमध्ये अधिकारी या पदावर कार्यरत आहे आणि जीवनविद्या या गोष्टीचा माझ्यावर खूप प्रभाव आहे. इवन दो माझ्या करिअरमध्ये सुद्धा या ज्या काही प्रिन्सिपल्स आहेत त्यांनी खूप इम्पॅक्ट केला आहे. त्यामुळे ही छोटीशी गोष्ट आपल्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा काही चांगले बदल घडावेत. जसं की आमचे सद्गुरू सांगतात की सर्वांचं भलं होऊ दे, तर माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी प्रार्थना आहे, विश्वशांती प्रार्थना, ही आपल्याला कशा प्रकारे आपले गोल्स, आपल्या आयुष्यामध्ये आपलं वेल बिईंग अचीव करायला मदत करू शकते, एक छोटासा प्रयत्न करतो आहे. मी माझे एक्सपिरियन्स सांगणार आहे. मी काही मोठा मार्गदर्शक किंवा उपदेशक नाही आहे आणि तेवढं नॉलेज माझ्याकडे नाही आहे. जे काही मला एक्सपिरियन्स आले ते तुमच्याशी शेअर करतो. मी बँकर आहे आणि बँकिंग जॉब असा आहे की आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नसेल. आपल्याला वाटत असेल की बँकर काय 10 ते 5 एवढं जे ट्रान्झॅक्शन असतात, पैसे देणे घेणे या गोष्टी झाल्यानंतर बँक बंद होते आणि आम्ही कर्मचारी आपल्या घरी जात असू. तर तशी सिच्युएशन नाही आहे. आम्हाला आमच्या घरी पोचायला लिटरली 8 ते 9 वाजतात, कधी कधी त्यापेक्षाही उशीर होतो. ही फॅक्ट आहे. कारण का बँकेचे व्यवहार हे 4 वाजता इतर लोकांसाठी बंद होतात, पण आमच्यासाठी इतर जी कामं असतात, लोन्स असतील, कंप्लायन्सचा पार्ट असेल, तो चालूच राहतो. सांगण्याचा उद्देश आहे की it is very stressful job आणि खूप अवघड होत होतं सगळं करताना. टार्गेट्सचं प्रेशर असतं की एवढं टार्गेट्स तुम्हाला अचीव करायचं आहे आणि मग कस्टमरसोबत कायम म्हणजे बँकेमध्ये माझ्याकडून म्हणा किंवा इतर माझे सहकारी असतील ते सुद्धा मग बाचाबाची किंवा त्यांच्याशी बोलण्यामध्ये फारसा असं म्हणजे हुज्जत घालणे वगैरे असे प्रकार घडत होते. ही जी प्रार्थना म्हणायला लागल्यानंतर एक सर्वांचं भलं होऊ दे ही जी भावना मनामध्ये येते, तेव्हा आपल्यासमोर एखादा कस्टमर जेव्हा येतो तेव्हा आपल्याला ती गोष्ट कळते की हा काहीतरी आपल्यासमोर असलेला व्यक्ती एखादा त्याच्या प्रॉब्लेममध्ये आहे म्हणून तर तो आपल्याकडे आला आहे ना, त्याला काही वेळ जात नाही त्याचा किंवा काय म्हणून तो आपल्याकडे आला नाही, काहीतरी त्याची समस्या घेऊन आला आहे, काहीतरी त्याच्या ज्या नीड्स आहेत त्या कंप्लीट करण्यासाठी आला आहे. त्यामुळे सर्वांचं भलं कर आपण जेव्हा आपल्या आत्म्यापासून ती प्रार्थना म्हणतो, अचानकपणे माझ्या म्हणजे त्या बिहेवियरमध्ये थोडे थोडे मला बदल जाणवायला लागले जसं जसं मी प्रार्थना पुढे म्हणत गेलो. आधीच जी चिडचिड व्हायची ती चिडचिड खूप कमी झाली. इवन दुसरा जर कोणी माझा सहकारी व्यवस्थित समजून सांगत नसेल, कस्टमरसोबत काउंटरवरती व्यवस्थित बोलत नसेल, तर अशा वेळेला मी स्वतःहून जाऊन त्याला समजून सांगतो आणि त्याच्या समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सर्वांचं भलं केलं की आपलं भलं कसं होतं. आता मी जी प्रार्थना म्हणता म्हणता ह्या काही प्रिन्सिपल शिकलो की आपण सगळ्यांशी प्रेमाने वागलं पाहिजे, सगळ्यांना त्यांच्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी आपण मदत केला पाहिजे. हे असं केल्यामुळे जे बँकेमध्ये गर्दी जी असते त्याचा मला त्रास होत नाही, टार्गेटचा मला त्रास होत नाही. माझ्यासमोर येणारे कस्टमर किती जरी अँक्शियस असला, किती जरी अँग्री असला तरी त्या गोष्टीचा माझ्यावर प्रभाव पडत नाही, कारण मला माहिती आहे की मला त्याला मदत करायची. मी जर त्याला मदत केली तर युनिवर्स मला ती मदत रिफ्लेक्ट करणार आहे कधी ना कधी, हे मी जाणतो. त्यामुळे हा पॉझिटिव्ह चेंज माझ्यामध्ये आलेला आहे. आणि बरेचसे माझे पर्सनल लाईफ गोल्स असतील ते अचीव करण्यामध्ये या प्रार्थनेचा महत्त्वाचा वाटा आहे. माझी आजी स्वतः ह्या गोष्टी पहिल्यापासून करत होती, सद्गुरूंना फॉलो करत होती. ती अशिक्षित आहे, तिला लिहिता वाचता येत नाही, गावामध्ये राहते, तरीसुद्धा मी जेव्हा घरी जाईन तेव्हा ती प्रार्थना कायम आमच्या त्या घरात लावलेली असायची, विश्वशांती प्रार्थना, आणि त्याच्या वाईब्स माझ्यावर कंटिन्यू असायच्या. मला आमची आजी कायम अजूनही सांगते, निसर्ग नियम हा एक जीवनविद्येमधला कन्सेप्ट आहे की जसं तुम्ही निसर्गाला देता, युनिवर्समध्ये देता, तसं ते तुमच्याकडे रिफ्लेक्ट होतं. माझी आजी मला कायम समजून सांगत असते की निसर्ग नियम हा नेहमी ॲक्ट करतो. आपण जसं समाजाला देऊ तसं समाज आपल्याला रिफ्लेक्ट करणार असतो. त्यामुळे आपण आपल्या कृतीमधून आणि आपल्या सर्व काही गोष्टींमधनं पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्याचा मी सतत प्रयत्न करत असतो. तुम्हीसुद्धा तो करावा आणि ही जीवनविद्येची प्रार्थना तुम्ही म्हणावी, तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडतील याची मला गॅरंटी आहे. ही प्रार्थनामध्ये कुठल्या प्रकारचं कर्मकांड नाही, कुठल्याही प्रकारच्या एका देवाची वर्शिप नाही किंवा इतर कोणत्याही प्रकारचं धार्मिक कोणती विधी वगैरे करण्याचे पण इथे काय सांगितलेलं नाही आहे. ही प्रार्थना म्हणजे एक स्पष्ट संदेश आहे विश्वशांतीसाठी आणि आपल्या स्वतःच्या वेलबिंगसाठी. आपण इतरांचं सगळ्यांचं चांगलं भलं इच्छिलं तर आपलं अल्टिमेटली होणारच आहे. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, या स्ट्रेसफुल लाईफमध्ये आपण सगळ्यांचं भलं हा विचार करणं फार आवश्यक आहे, तरच आपलं नक्कीच भलं होईल असं मला वाटतं. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.